तर या लवकर लाईव्हवर. कसे आहात सर्वजण? आणि मित्रांनो, आजचा लाईव्ह आपला हा कशामुळं लवकर आहे नक्कीच आपण सांगणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी लवकरात लवकर लाईव्हवर जॉईनिंग व्हा, जेणेकरून मला बी सांगायला लवकर सांगायला भाग पडेल. या लवकर मित्रांनो लाईव्हवर. तर मित्रांनो, आज आमच्याकडे भरपूर हवा सुटलेली आहे. तुमच्याकडे आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि वातावरण तर एवढं भयान झालं आहे मित्रांनो, सरक्या पण लावल्यात लोकांनी, पण अजून पाऊस काही पडेना. तुमच्याकडे पाऊस आहे का नक्कीच कमेंट करा. मित्रांनो, दीड मिनटं होत आला आहे, अजून पण एक पण लाईव्हवर नाही. या लवकर लाईव्हवर. आणि आज आपण आपल्या लाईव्हवरती खूप छान असं बोलणार आहे. तर दोघं जण लाईव्हवर आलेले आहेत, धन्यवाद. तर मित्रांनो, दोघं जण आलेत पण त्यांचं नाव आपल्याकडे घेता येत नाही, कारण आपल्याकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्यांचं नाव दिसत नाही दादा. पण तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आमचा आवाज येतोय का नक्की कमेंट करा.
या पा जांभळं या खायला.
बावीस बावीस जण लाईव्ह आले, धन्यवाद दादा सगळ्यांचे लाईव्ह आल्याबद्दल. तर मित्रांनो, जांभळं खायला या. हे बघा, आपल्या शेतामध्ये जांभळं आहेत. ज्यांना कोणाला जांभळं आवडत असेल तर नक्कीच खायला येऊ शकतात. मित्रांनो, बावीस जण लाईव्ह आले, धन्यवाद सर्वांचे.
खूप काळे बघा हे.
तर मित्रांनो, आपल्याकडे जांभळं आहेत, पण यंदा थोडा किडीचा प्रादुर्भाव जास्त आहे, त्यामुळे
जास्त पुढे.
जांभळं खूप छान आहेत पण किडलेले आहेत मित्रांनो थोडेफार. चौतीस जण लाईव्ह आले, धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. पण मित्रांनो, एकाने सुद्धा कमेंट नाही केली अजून, लाईक पण नाही केलेली. तर लवकरात लवकर लाईक करा. खाली ऑप्शन येत नाही पण याचं अंकल. मित्रांनो, आमचा आवाज येतोय का तुम्हाला नक्कीच कमेंट करा. आता सत्तेचाळीस जण लाईव्ह आले, धन्यवाद सर्वांचे. पण मित्रांनो, एकाने सुद्धा लाईक केलेलं नाही. अगोदर कोण लाईक करतं नक्कीच आपण त्याचं नाव घेण्याचा प्रयत्न करू नेटवर्कची रेंज आल्यानंतर. मित्रांनो, आमचा आवाज येतोय का तुम्हाला? कोणीतरी कमेंट करा. अठ्ठावीस अठ्ठावीसच झाले आता, सत्तेचाळीस झाले ते मोगाशी. कमेंट करा, लाईक करा. मित्रांनो, आपले सबस्क्राईब सोळा हजारच्या आसपास आहे, फक्त आताशी अठ्ठावीस जण लाईव्ह आहेत. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण?
एकशे पंचवीस. वा, धन्यवाद धन्यवाद सर्वांचे. एकशे पंचवीस जण लाईव्ह आलेत मित्रांनो. लाईक तर एक लाईक करा मित्रांनो.
रेंजमुळे दिसन.
रेंजचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो आमच्याकडे. तुमचं नाव
तर मित्रांनो हे जांभळं बघून बघा. तर या मित्रांनो, या खायला, मस्त आहे फ्रेश.
मित्रांनो आता फक्त पंचवीस जण लाईव्ह आहेत. मित्रांनो कोणाकोणाला जांभळं आवडतात नक्कीच कमेंट करा. आत्ताशी फक्त दोन लाईक आलेले आहेत आणि पंचवीस जण लाईव्ह आहेत फक्त. तर मित्रांनो
मित्रांनो एक लाईक तो बनतीस जांभळे पे.
बघा, राहुल दादा म्हणतो ये जांभळ्या पे एक लाईक बनतीये. बघू आपण अगोदर कोण लाईक करतंय. सत्तावन्न जण लाईव्ह आले आहेत. धन्यवाद एक जणांनी लाईक केल्याबद्दल. तर मित्रांनो बघा, एवढं वारं सुटलंय आमच्याकडे. तुमच्याकडे वारं आहे का? आणि मित्रांनो आमच्याकडे सारख्या लावल्यात पण पाऊसच नाही आणि वारं तर एवढं आहे मित्रांनो की भयान. मित्रांनो आवाज येतोय का आमचा? शहात्तर जण लाईव्ह. रुपाली ठुले आलो पंढरपूरला. नक्कीच नक्कीच धन्यवाद रुपाली ताई. रुपाली ठुले म्हणतात पंढरपूरला आलो, धन्यवाद.
हे बघा ना हे.
बालवीर दादा यांनी हॅलो म्हटले आहे, धन्यवाद हॅलो दादा, हाय. तर मित्रांनो शहात्तर जण लाईव्ह आले आत्ताशी, या लवकर लाईव्हवर. आन्सर जे आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. विहीर नाही झालं आता आमच्याकडे, वारं नाही झाड आहेत. नक्कीच दादा आमच्याकडे खूप वारं आहे. जालना आहे आता. रुपाली ठुले नक्कीच नक्कीच धन्यवाद, लवकर जा. रुपाली म्हणता रुपाली ताई म्हणतात आम्ही जालन्याला आहे, धन्यवाद. रवी दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे, हाय दादा.
तर मित्रांनो जांभळं खायला नक्कीच.
तर मित्रांनो खरंच आपल्याकडे गावरान टाईपमध्ये जांभळं आहे. जे कोणी आपले व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच तुम्ही सुद्धा आपल्या शेतामध्ये जांभळं खायला येऊ शकतात.
खूप गोडे पण, खूप काळे पण आहे बरं का.
हे बघा, तर नक्कीच मित्रांनो लाईक करा लवकरात लवकर. आत्ताशी त्र्याऐंशी जण लाईव्हवर आलेत आणि लाईक एक पण नाही. राहुल एक घोस दे जांभळाला, जांभळाचा. नक्कीच नक्कीच घे रुपाली.
हम्म इथूनच कॅच करू हा.
हां, तर आमचा आवाज येतोय का नक्की कमेंट करा कोणीतरी. मित्रांनो फक्त त्र्याऐंशी जण लाईव्हवर आहेत आणि तीन लाईकच आहेत फक्त. आपल्या लाईकचा आकडा वाढला पाहिजे.
इतके पिकले जांभळं मरणाचे,
राहुल बस दे जांभूळ. जांभळं भरपूर पिकलेत मित्रांनो, पण थोडीशी त्याच्यामध्ये किड्याचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं
ते पण कमी झालं मित्रांनो. फवारा मारला पिले.
कमी झालंय थोडं आता, कारण आपण स्प्रे घेतलाय मित्रांनो त्यासाठीच. कसे आहात तुम्ही सर्वजण नक्की कमेंट करा.
मित्रांनो फक्त सत्याऐंशी जण लाईव्ह आहेत, शंभर जण आलेत. बापरे, शंभर आणि तीन लाईक फक्त. मित्रांनो लाईक करा पटकन. बघू शकताय आपण आज तुम्हाला खूप इंटरेस्टिंग बोलणार आहे, त्यासाठी मित्रांनो लवकरात लवकर लाईक करा. रवी दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे, धन्यवाद. तर मित्रांनो आमच्याकडे एवढं वारं सुटलंय, तुमच्याकडे वारं आहे का? नक्की कमेंट करून सांगा. मी मंथमध्ये आहे. नक्कीच दादा, धन्यवाद. येवन ग्रुप से म्हणतात मी मी मंथमध्ये आहे. धन्यवाद धन्यवाद दादा तुम्ही कमेंट केल्यावर. मित्रांनो लाईक करा लवकरात लवकर. आपले सबस्क्राईब सोळा हजारच्या आसपास, सोळा हजारहून जास्त आहेत आणि आताशी फक्त एकोणसाठ जण लाईव्ह आले, सत्याऐंशी जण आले आता. वा, फक्त लाईक चारच आहेत. बोला अंक पाच.
तर मित्रांनो हे जांभळं कसे दिस दिसते तर नक्की कमेंट म्हणून कमेंट म्हणून बॉक्समध्ये सांगा.
तर मित्रांनो राहुल दादाचा प्रश्न आहे, हे जांभळं कसे दिसतात तुम्हाला आणि कोणाला कोणाला आवडतात? नक्कीच कमेंट नक्कीच कमेंट करून सांगा.
नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तर मित्रांनो आमच्याकडे लाईटची खूप अडचण आहे, तरी पण आपण लाईव्ह आज घेतलेला आहे. गावरान जिल्हा जिव्हाळा लाईक डन. नमस्कार दादा, लाईक डन म्हणतात गावरान जिव्हाळा. नमस्कार दादा, धन्यवाद धन्यवाद दादा तुम्ही लाईक केल्याबद्दल. असंच प्रेम राहू द्या आमच्यावर. मित्रांनो आपल्या आताशी फक्त सहा लाईक झाले आणि चौतीस जण लाईव्ह आहेत. कुठून आहात? आम्ही जालना जिल्ह्याहून आहे दादा.
तर मित्रांनो एक जांभूळ तोडत आहे मी, बघा.
एकशे शेहेचाळीस जण लाईव्ह आले मित्रांनो, धन्यवाद सर्वांचे.
लवकर लवकर या, हे जांभळं तर संपून जाते आणि मीच एकला खाऊन घेईन.
लवकरात लवकर लाईव्ह या आणि मित्रांनो छान छान कमेंट करा आणि तुम्हाला आमचे कॉमेडी व्हिडिओ कसे वाटतात हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका, बरोबर?
हो.
तर मित्रांनो आमच्या दोन्हीपैकी तुम्हाला ॲक्टिंग कोणाची चांगली वाटते नक्कीच कमेंट करा.
हम्म आणि लाईक पण द्या बरं का, तसं नका.
कोण कमेंट करतं अगोदर? शुभम बरसोडे हॅलो दादा. शुभम दादा हॅलो. तर मित्रांनो नक्की कमेंट करा. जे कोणी कमेंट करील त्यांच्यासाठी आपण त्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर नाव घेऊन त्यांचं स्वागत करू. कमेंट करा कोणीतरी, आमच्या दोन्हीपैकी जास्त कॉमेडी कोण करतंय, राहुल करतो का मी करतोय? नक्कीच कमेंट करा कोणीतरी. जरा लालसर आहात, जांभूळ तुरट असतील. नक्कीच दादा, हा लालसर आहे आणि तुरट बी आहे. तर मित्रांनो माझा प्रश्न आहे, आमच्या दोन्हीपैकी तुम्हाला कॉमेडी कोणाची आवडती नक्कीच कमेंट करा आणि कॉमेडी व्हिडिओ कसे वाटते हे पण कमेंट करायला विसरू नका. शहाण्णव जण लाईव्ह आलेत मित्रांनो, फक्त सात लाईक.
या लवकर लाईव्हवर मित्रांनो.
कसं आभाळ आलेलं बघा ते पाठीमागं तिकडं.
मित्रांनो खरंच एवढं आभाळ आलंय पाठीमागं भयानक. आठ लाईक झाले मित्रांनो, लवकर दहा लाईक दहा लाईक करून टाका फक्त पटकन.
लवकर लवकर करून टाका लाईक.
हां, काळी जांभळं खूप छान लागतात.
इथं जांभळं चट संपून चालले.
नक्कीच दादा. भाऊ आमच्याकडे जांभळं कसे आहेत? खूप छान मस्त. तुमची बोलण्याची खूप गावरान आहे. नक्कीच दादा. फयम दादा ह हॅलो म्हणतात. हॅलो, हाय हाय दादा. मित्रांनो एकशे सव्वीस लाईव्ह आले मित्रांनो, धन्यवाद सर्वांचे. आणि नऊ लाईक. आमच्याकडे तीन दिवस झाले खूप पाऊस आहे. दादा तुमचा जिल्हा कोणता आहे?
नक्कीच कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा. नऊ लाईक आलेत मित्रांनो फक्त आत्ताशी आणि एकशे सव्वीस जण लाईव्ह आहेत. अठ्याहत्तरच आले मित्रांनो आता. मित्रांनो कमेंट करा छान छान. बोला ना, खूप छान आहे.
जांभळं चट संपून जाते.
म्हणजे होते गावरान अहिल्यानगर. धन्यवाद दादा, तुम्ही अहिल्यानगरहून बोलतात. तर मित्रांनो दहा लाईकला फक्त एकच लाईक कमी आहे, त्यासाठी लवकरात लवकर या. चष्मा घेऊन, चष्मा तिथं आणि काठी एक. एकशे तेरा जण लाईव्ह आलेत मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला आता एक व्हिडिओ शूट करायचा आहे कॉमेडी, त्यासाठी आपल्याला तिकडे जायचं आहे. त्यामुळे दहा लाईक झाल्यात मित्रांनो, धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कारण तुम्ही जेवढं म्हणलं तेवढं कंप्लीट करून टाकलं मित्रांनो. आपल्या दहा लाईक कंप्लीट झाल्यात. किशोर दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे, धन्यवाद. किशोर दादा आपण कोण्या गावावरनं आमचे व्हिडिओ बघतात नक्कीच कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला समजेल की आपले व्हिडिओ कुठून बघतात. रवी दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे.
आता जांभळं खायला ये म्हटलं माय.
कितना बोलता अपना दिल परके व्हिडिओ नाद करती काय, नाद करती काय यावं लागतंय असा डायलॉग आहे दादा. रवी दादा हॅलो हॅलो म्हणतात, धन्यवाद रवी दादा. तर मित्रांनो या लवकर लाईव्हवर. युवराज दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. मी दहाने लाईक केले. नक्कीच नक्की दादा, धन्यवाद. मला वाटलंच होतं की दादा तुम्ही लाईक करता आणि नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघता, त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद दादा. एकशे सोळा लाईव्हवर आहेत, एकशे सोळा जण लाईव्हवर आहेत मित्रांनो, पण सबस्क्राईब आपले सोळा हजार आहेत, फक्त एकशे सोळा जण आहेत. त्यासाठी लवकरात लवकर लाईव्हवर या.
फक्त छप्पनच जण लाईव्ह आहेत आत्ताशी. दहा लाईक फक्त. लाईक करा मित्रांनो, की आम्हाला पण समजेल की आपले व्हिडिओ कुठून बघतात. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की आजचा लाईव्ह कसा कसा लवकर आहे, त्यामुळेच मित्रांनो काम आहे, त्यामुळे आपण लाईव्ह आज लवकर घेतला आहे. एकशे पंचावन्न जण लाईव्ह आहेत.
आणि वातावरण सुद्धा खूप
बिघडलेलं आहे,
खूप गंभीर आहे.
वातावरण बरोबर नाही मित्रांनो, हवा आहे आणि पाऊस बी थोडा थोडा येतोय, त्यामुळे आपण आज लाईव्ह लवकर घेतलेला आहे. पोरं जांभळं खाल्ले काय करू. एकशे पंचावन्न लाईव्ह आले मित्रांनो, लाईक नाही, दहाच लाईक आहे फक्त, दहाच्या वर लाईक वाढा नाही मित्रांनो. या लवकर लाईव्हवर. सत्तर जणच आहे फक्त आता. मित्रांनो, आमचा आवाज येतोय का तुम्हाला? बघा पाठीमागं किती आभाळ आलंय मित्रांनो. तुमच्याकडे आहे का आभाळ?
नक्कीच कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा. तो ह्याची पिन आण ना ती आणि काठी आणि कटोरा, असा कटोरा आणि त्यात पैसे वाजायला चिल्लर आणि दहाची नोट शंभरची. ताई एक वाटी आण ना, हा वाटीमध्ये चिल्लर दोन तीन रुपये चिल्लर आणि एक शंभरची नोट दहाची नोट आण. नाही एखादी बघ दुसरी
ती होती ना त्या रोजची काठी जाऊ दे फक्त,
दोन तीन रुपये आण.
म्हणजे दोन असे दोन तीन असे वा वाजले पाहिजे.
हा हां. तर मित्रांनो एकशे नऊ जण लाईव्ह आले मित्रांनो आणि दहाच लोक आहेत. लवकरात लवकर लाईक करा. आपल्याला अवघ्या एका मिनिटामध्ये व्हिडिओ स्टॉप करायचा आहे, कारण आपल्याला व्हिडिओ शूट करायला जायचं आहे मित्रांनो कॉमेडी, त्यामुळे
नक्कीच भेटेन तुम्हाला संध्याकाळी पाहायला.
तर नक्कीच मित्रांनो संध्याकाळी आपल्या नऊ वाजता आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ टाकणार आहे कॉमेडी, नक्कीच बघायला विसरू नका आणि नक्की बघा. खूप छान व्हिडिओ येणार आहे मित्रांनो कॉमेडी, राहुलची कॉमेडी असेल, माझी कॉमेडी असेल, त्यामुळे तर धन्यवाद सर्वांचे.